हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज किचनमध्ये म्हणजे पुन्हा आज अशा <laughs> बघितलं, माझं नाही होणार तर कुणाचं होणार ना. तर किचन व्हिडिओच असणार, रेसिपीज असणार नक्की. हो, रेसिपीच आहे. मेरे साथ नहीं होगा तो किसके साथ होगा ना. असं हडबडी तर करणं गरजेचं आहे, अशू आहे मी. तर काय आलं आहे, मला कमेंट्स आणि मेसेजेस आलेत की ताई महाशिवरात्री जवळ आले, तू महाशिवरात्रीच्या रेसिपीज टाक ना. तर म्हटलं अजून 2 दिवस आहेत म्हणजे माझ्याकडे, तर उद्या टाकली तरी चालेल. मग आज म्हटलं लेकाला चला अर्णव, आज आपण महाशिवरात्री स्पेशल रेसिपीज बनवूया. केळ्याचा शिरा आणि साबुदाणा वडा आणि गोड दही. त्याच्यासोबत आपल्याला अजून काय काय बनवता येते बघूया. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी महिलांचा उपवास असतो, बिचारा ऑलरेडी उपवासात असतात, मग त्यातून पण त्यांना पटकन कसं काय करता येईल ना, म्हणून पटकनवाल्या रेसिपीज दाखवूया ज्या त्या अलगद बनवू पण शकतात. कारण महिलांचा उपवास जरी असला तरी सुट्टी त्यांची नसते, त्यांनाच करून खावं लागतं, म्हणून ती पटपट होणाऱ्या रेसिपीज आपण दाखवूया. हां, तर हे बघा साबुदाणे भिजवलेत मी. 3 किंवा 4 तास अगोदर भिजवायचे. तुमच्याकडे वेळ नसला तर 1 तासात पण भिजतात साबुदाणे, असं काय नाही, 1 तासात भिजतात. पण मग ते जास्त कमी वेळ वापरलात ना तर आतून कच्चे राहतील, म्हणून 1 तास मिनिमम भिजवाच. पाण्यात घालायचं, त्या स्वच्छ धुवायचे, त्याचं पाणी गाळून टाकायचं आणि थोडंसं पाणी ठेवायचं अगदी, आणि भिजवायचे. का बघा असे छान सुटसुटीत भिजतात, प्रत्येक दाणा वेगवेगळा झाला की नाही यातला असे. आणि बटाटे पण उकडून घेतलेत मी. तर मी आता बटाट्यांची स्किन काढून घेतली आहे. तर मी आता ह्या 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, ह्या छान बारीक फाईन चॉप करून घ्यायच्या आपल्याला, अगदी बारीक, अगदी म्हणजे ना ते वड्यामध्ये मिरची दिसली नाही पाहिजे. आता मिरची चिरून घेतली, बटाटा सोलून घेतलाय आणि शेंगदाणे भाजून त्यांचा कूट पण करून घेतलाय. सगळं तयारी झाली आपली. हे बघा, आणि जिरं पण काढले वाटीत. पहिले तर साबुदाणे भिजवलेले, मग बटाटा यातले एवढे 3 नाही लागणार आपल्याला, 1 किंवा 1.5च लागेल. आणि अर्धी वाटी शेंगदाणे, 1 चम्मच जिरा, 4 हिरवी मिरची आणि 1 चम्मच मीठ, 1 छोटा चम्मच मीठ घेतला आहे मी, आणि 2 मोठे चम्मच साखर किंवा छोटी चम्मच घेतली तर 4 चम्मच साखर. सर्वात आधी मी साबुदाण्यात बटाटा टाकून घेते. बटाटा शिजवलेला आहे, उकळलेला बटाटा आहे, त्याचा असं बारीक बारीक हे करून घेऊया, छान चिरून चिरून. तर आता बटाट्याचे तुकडे करून घेतले तसे. आता ही हिरवी मिरची घालूया याच्यात, जिरं घालूया, आणि हा अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट आणि मीठ आणि साखर. इतक्या कमी साहित्यात बनतो साबुदाणा वडा. आता हे सगळं एकजीव व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं छान मिक्स करून घ्यायचं, हातानेच करायचं. तर आता हे बघा, छान पीठ मळून झालं ना याचं. साखर वितळेपर्यंत छान मळून घ्यायचं आणि बटाटा स्मॅश होईपर्यंत. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला साखर नसेल आवडत तर नका घालू. माझ्या दोन्ही मुलांना त्यांच्या आजीनी सवय लावली, माझ्या सासूबाईंनी, साखरेचा साबुदाणा वडा. त्याच्यामुळे आता पण मी बनवताना माझ्या लेकाने मला आठवण दिली, साखर घालणार आहेस ना? म्हटलं हो बाबा, साखर घालणार, तुला आणि तुझ्या दिदीला आवडते ना, म्हणून मग साखरेशिवाय नाही बनवणार. आणि ऑप्शनल आहे, फक्त एक चम्मच मीठ घाला, मस्त ते मिठाचे पण छान होतात. आपण साखर, माझ्या मुलांना साखर आवडते म्हणून मी घातली, इतकंच. आणि मी 1.5 बटाटा वापरला. बटाटा याच्यात साबुदाण्याची क्वांटिटी बघून बटाटा वापरा. 1.5 बटाटा ठेवला, त्याची भाजी करूया. बटाटा वेस्ट नाही करणार आहे, त्याची भाजी करणार आहे. आणि आता ह्याचे वडे पाडून घेऊया. काय झालं ना, अर्णव मला हसवतोय तो. आज माझा सर आहे ना, वो डायरेक्टर सर आहे वो, तो डायरेक्टर सर हसाते रहते. हे बघा, असं छान हातावर घ्यायचं, असं असं गोळा करायचं, असं छान, आ हा हा हा, मस्त है ना, छान. अशा इकडून तिकडून फाटतोय तसं छान ॲडजस्ट करा, किंवा मग थोडंसं कॉर्नस्टार्च वापरा. पण उपवासाला कॉर्नस्टार्च वापरत नाही, इतर दिवशी तुम्ही वापरू शकता, है ना. चला आता हे फ्राय करून घेऊया. वडे पाडून घेतलेत छान व्यवस्थित, सर्व वडे बनवून घेतलेत. आता गॅस चालू करते आणि आता त्यात तळता येईल इतकं तेल घातलंय, म्हणजे साधारण पाव लिटर वगैरे. चला तेल तापलंय, आता याच्यात आपण वडे सोडून घेऊया. वडे सोडताना ना तेलाचा अंदाज ठेवा, हाताला चटका लागेल असं काहीही करू नका. हे बघा, मीडियम गॅसवर जास्त फास्ट करू नका, नाही तर आतून कच्चे राहतील. जरा आमचा डायरेक्टर आहे ना, तो बाहेर गेला 2 मिनिटासाठी, त्याच्यामुळे मला लगेच आता कॅमेरा आणि सगळंच मला सांभाळावं लागतंय. तर समजून जा, डाव्या हाताने मी करची पकडली आहे, चम्मच पकडलाय, उजव्या हाताने मोबाईल पकडलाय आणि बारीक गॅसवरती, बारीक नाही मीडियम गॅसवरती फ्राय करून घेते. छान फ्राय होत आहेत बघा, अजिबात फुटले नाही. बटाटा मला दीडच वापरला, कारण 2 पण वापरू शकत होती, पण उगाच जास्त नाही वापरायचा. रेसिपीचं परफेक्ट प्रमाण ठेवलं ना की बाई अंदाज तर येतोच आपल्याला की साबुदाणा इतका आहे तर मला इतकाच बटाटा लागेल, तर त्याच्यामुळे ना तुमची रेसिपी छान होते. म्हणून प्रत्येक गोष्टीचा सर्वात आधी अंदाज बांधायला शिका, है ना. ज्या नवीन मुली रेसिपीज बघतात त्यांच्यासाठी हे आहे.
तर हे बघा, सर्व असे फ्राय करून झाले. आता सेकंड रेसिपी झाला साबुदाणा वडा. तर ही याच कढईत मी आता फ्राय केलं ना, त्या या कढईत मी आता वडे फ्राय केलेले आणि त्यातलं तेल काढून ठेवलं. फक्त अर्धा चम्मच तेल ठेवले. हे घातलं जिरं 1 चम्मच आणि ही हिरवी मिरची कापलेली, जे 1.5 बटाटा उरला होता ना तो घातला. आणि अर्धा चम्मच मीठ. आणि ह्याच्यात थोडेसे आता मीठ घातल्यानंतर शेंगदाणे घातले. बस. चला, आता आपली बटाट्याची भाजी पण झाली छान. वडे झाले, बटाट्याची भाजी झाली. पाहिलं किती इन्स्टंट होते. चला तर आता मेन रेसिपीवर येऊया, केळीचा शिरा झटपट होणारा. तर त्यासाठी मी घेणार आहे एक केळं. तुम्ही तुमच्या घरातल्या माणसांच्या अंदाजानुसार केळी घ्या, 2 पण घेऊ शकता, 3 पण घेऊ शकता. केळ्याची स्किन काढून ना केळं अगदी छान बारीक कापून घ्यायचं असं. 3 वस्तू लागतात, घी, साखर आणि केळं. 1 चम्मच घी मी आता टोप चढवला गॅसवरती आणि आता त्यात घालणार आहे 1 चम्मच घी. बस. हां, तर तेल तापले, आता हे केळं घालून घेऊया. केळं छान परतून घ्यायचं घीमध्ये. वा, 1 2 केळी वापरलीत मी, म्हणून मी 2 चम्मच साखर वापरली. केळ्यांच्या अंदाजाने साखर वापरा. तर आता हे बारीक छान शिजावा केळं म्हणून मी त्याच्यावर झाकण मारून घेते. मधून मधून केळीचं झाकण काढून असं शिजलंय काय छान चेक करून घ्यायचं. होत आले आता, अजून 5 मिनिटं शिजू देऊया. हां, तर हे बघा आता छान केळीचा शिरा शिजला. इतका छान शिजवायचा त्याचा कलर बदलेपर्यंत. केळीच्या शिऱ्यात मेहनत नाही आहे, फक्त शिजवण्याची मेहनत आहे आणि ते सुद्धा बारीक गॅसवर दर 2-2 मिनिटांनी चेक करत राहायचं. आणि मला वाटतं 5, 7, 7-8 मिनिटात रेडी होतो. <laughs> तर झाली आपली थाली तयार उपवासाची. दही, बटाट्याची भाजी, साबुदाणा वडा आणि केळीचा शिरा. मस्त ना? तर आजची छोटूसा छोटूसा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला आणि छोटीशी रेसिपी ज्या पटपट होतात नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ. आणि तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.